नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024 करिता 1 रुपया भरून ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू झालेले आहे. ऑनलाईन अर्ज मोबाईलच्या माध्यमातून आपण घरबसल्या कशा प्रकारे करू शकतो याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, मोबाईलवरून पीक विमा अर्ज ऑनलाईन भरण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरला ओपन करायचं आहे आणि गुगलवरती या ठिकाणी पीक विमा टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ही जी पहिली वेबसाईट दिसेल या पहिल्या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होईल. तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही वेबसाईट अशा प्रकारे दिसत नसेल तर वरती तुम्हाला या ठिकाणी क्रोम ब्राउझरमध्ये 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फार्मर कॉर्नर म्हणून हा पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दोन पर्याय दिसून येतील. पहिला पर्याय आहे लॉग इन फॉर फार्मर आणि दुसरा आहे गेस्ट फार्मर. तर मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्ही पीक विमा अर्ज भरला असेल आणि त्यावेळी जो मोबाईल क्रमांक दिलेला असेल शक्यतो तोच मोबाईल क्रमांक तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून खाली रिक्वेस्ट फॉर OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यामध्ये टाकून खाली रिक्वेस्ट फॉर OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बऱ्याच वेळा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा पर्याय येणार नाही. असा पर्याय फक्त अशा शेतकऱ्यांना येईल की ज्यांच्या मोबाईल क्रमांकांनी एकापेक्षा अधिक पीक विमा अर्ज मागच्या वर्षी भरलेले असेल, म्हणजेच एका घरातील अनेक व्यक्तींचे पीक विमा अर्ज फक्त एक मोबाईल क्रमांक वापरून भरलेले असेल, त्यावेळेस या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक तुम्हाला विचारला जाईल. या ठिकाणी तुम्हाला घरातील ज्या व्यक्तीचा अर्ज भरायचा आहे त्याच व्यक्तीचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे आणि हा कॅप्चा कोड या खालच्या रकान्यात टाकून खाली रिक्वेस्ट फॉर OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक OTP क्रमांक येईल, तो या खालच्या रकान्यामध्ये टाकून सबमिट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर वरती या ठिकाणी तुम्हाला अप्लाय फॉर इन्शुरन्स या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही मागच्या वर्षी पीक विमा अर्ज भरलेला असेल तर ती माहिती तुम्हाला या ठिकाणी ऑलरेडी आलेली तुम्हाला दिसून येईल. तुम्ही पीक विमा अर्ज भरलेला नसेल तर या ठिकाणी विचारलेली सर्व माहिती तुम्हाला या रकान्यामध्ये भरायची आहे. जसं की या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला बँक पासबुक नेममध्ये बँकेच्या पासबुकवरती तुमचं नाव ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर रिलेटिव्ह नेममध्ये तुम्हाला तुमच्या घरातील रिलेटिव्ह व्यक्तीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या पत्नीचा अर्ज भरत असाल तर पतीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. पतीचा अर्ज भरत असाल तर पत्नीचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तुम्ही मुलाचा अर्ज भरत असाल तर या ठिकाणी रिलेटिव्ह नेममध्ये तुम्ही वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. रिलेटिव्ह नेम टाकत असताना या ठिकाणी रिलेशनशिपसुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तुम्ही मुलाचा अर्ज भरत असाल तर या ठिकाणी सन ऑफ टाकायचा आहे. मुलीचा अर्ज भरत असाल तर डॉटर ऑफ हा पर्याय तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही तुमच्या पत्नीचा अर्ज भरत असाल तर वाईफ ऑफ हा पर्याय या ठिकाणी तुम्ही निवडायचा आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी माहिती निवडायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. ऑलरेडी आलेला असेल तर टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर या ठिकाणी एज तुम्हाला टाकायचं आहे. या ठिकाणी कॅटेगरी तुमची निवडायची आहे. या ठिकाणी तुमचं जेंडर, या ठिकाणी फार्मर टाईप. मागच्या वर्षी अर्ज भरलेला असेल तर ही माहिती ऑलरेडी तुम्हाला आलेली या ठिकाणी दिसून येईल. ही माहिती भरून झाल्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी फार्मर कॅटेगरी म्हणून पर्याय दिलेला आहे. तुम्ही जर कधी दुसऱ्याची शेती भाडेतत्वावर करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला टेनंट हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही जर कधी वाट्याने शेतीचा जो प्रकार आहे तशा पद्धतीने दुसऱ्याची शेती करत असाल तर या ठिकाणी शेअर क्रॉपर हा पर्याय तुम्ही याला निवडायचा आहे. तर या ठिकाणी शेती स्वतःची असेल आणि स्वतः कसत असेल तर ऑनर हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर रेसिडंट डिटेल्समध्ये तुमचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. जसे की या ठिकाणी तुमचं राज्य तुम्हाला निवडायचं आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमचा तालुका निवडायचा आहे, या ठिकाणी तुमचं गाव निवडायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा संपूर्ण पत्ता परत एकदा या ठिकाणी तुम्हाला टाईप करून टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी नॉमिनीचा सुद्धा पर्याय दिलेला आहे. तुम्हाला नॉमिनीची माहिती या ठिकाणी टाकायची असेल तर येसवरती क्लिक करा, नसेल तर नोवरती क्लिक केलं तरी चालेल. त्यानंतर या पेजला परत एकदा वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फार्मर ID विचारलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर UID हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट झालेला तुम्हाला दिसून येईल.
त्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मागच्या वर्षी अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी ऑटोमॅटिक सक्सेस असं या ठिकाणी हिरव्या रंगामध्ये तुम्हाला दिसून येईल. जर कधी मागच्या वर्षी अर्ज भरलेला नसेल तर तुम्हाला मॅन्युअली या ठिकाणी परत एकदा तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय करण्याचा पर्याय दिसेल. व्हेरीफायवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ज्यांनी मागच्या वर्षी अर्ज भरलेला आहे त्यांना परत व्हेरीफाय करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नेक्स्ट बटन दिलेलं आहे, या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची बँक डिटेल्स विचारलेली आहे. मागच्या वर्षी तुम्ही अर्ज भरलेला असेल तर तुमचं बँक खात्याची डिटेल ऑलरेडी या ठिकाणी तुम्हाला आलेली दिसून येईल. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचं कोणतं बँक खातं निवडायचं आहे त्या बँक खात्याच्या समोर या ठिकाणी जो छोटे राऊंड दिलेले आहे त्या राऊंडवरती तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे टिक करायचं आहे. मित्रांनो तुमची बँक डिटेल या ठिकाणी दिसत नसेल अशा वेळी या ठिकाणी ॲड न्यू बँक डिटेल म्हणून पर्याय दिलेला आहे. या पर्यायावरती क्लिक करून तुमच्या बँकेचा खाते क्रमांक, IFSC क्रमांक तसंच बँकेचं नाव तुम्हाला या ठिकाणी अपडेट करायचं आहे. त्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्याची माहिती या ठिकाणी आलेली तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर या ठिकाणी या छोट्याशा राऊंडवरती क्लिक करून तुम्ही तुमचं बँक खाते क्रमांक या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी नेक्स्ट पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं राज्य निवडायचं आहे. या ठिकाणी स्कीम म्हणून विचारलेलं आहे, तर या ठिकाणी क्लिक करून प्रधानमंत्री फसल बीमा योजना हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सीझन विचारलेलं आहे, तर या ठिकाणी बाय डिफॉल्ट तुम्हाला खरीप आलेलं दिसून येईल आणि या ठिकाणी वर्षसुद्धा तुम्हाला बाय डिफॉल्ट 2024 म्हणजे चालू वर्ष तुम्हाला या ठिकाणी आलेलं दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लँड डिटेल्स विचारलेली आहे. मागच्या वर्षी तुम्ही अर्ज भरलेला असेल तर तुमच्या जमिनीची माहिती या ठिकाणी ऑलरेडी तुम्हाला आलेली दिसून येईल. तुमच्या केसमध्ये जर कधी ही माहिती तुम्हाला या ठिकाणी आलेली दिसत नसेल अशा वेळी खाली या ठिकाणी ॲड न्यू लँड डिटेल्स म्हणून हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या जमिनीची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जमिनीचा गट क्रमांक, खाते क्रमांक, तालुका, जिल्हा आणि राज्य अशी सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे. ती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲटोमॅटिक तुमची लँड डिटेल्स म्हणजे जमिनीची माहिती तुम्हाला अपडेट झालेली या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे लँड डिटेल्सची माहिती दिसल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी छोटासा हा जो राऊंड दिसत आहे या राऊंडवरती तुम्हाला अशा प्रकारे टिक करायचं आहे.
त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला थोडंसं स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी मिक्स क्रॉपिंग म्हणून पर्याय दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर कधी एका शेतामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून दुसरं पीक घेत असाल, अशा वेळी तुम्हाला मिक्स क्रॉपिंगमध्ये या ठिकाणी यस हा जो पर्याय आहे हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. जसे की बरेच शेतकरी सोयाबीनमध्ये तुरीची लागवड करतात. अशा वेळेला मित्रांनो या ठिकाणी क्रॉप खाली पर्याय दिलेला आहे, या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला मिक्स क्रॉपिंगमध्ये पहिला पर्याय म्हणजेच पहिलं पीक तुम्ही कोणतं निवडलेलं आहे ते तुम्ही अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दुसरं पीक तुम्ही कोणतं लावलेलं आहे ते अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिफाईन रेशो यामध्ये तुम्हाला रेशो या ठिकाणी पिकाचा तुम्हाला द्यायचा आहे. जसं की सोयाबीन तुम्ही त्या शेतामध्ये 50% लावलेले असेल तर या ठिकाणी 50 असा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे आणि तुरीचा रेशोसुद्धा या ठिकाणी 50 असा निवडायचा आहे. सोयाबीन जर कधी 75% असेल तर या ठिकाणी 75 आणि या ठिकाणी 25 असा रेशो तुम्हाला निवडावा लागेल. म्हणजे 100च्या तुलनेमध्ये तुम्हाला या ठिकाणी पिकाचा रेशो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, तुमचं जर कधी मिक्स क्रॉपिंग नसेल, प्लेन तुम्ही फक्त एकच पीक शेतामध्ये लावलेले असेल तर या मिक्स क्रॉपिंगच्या पर्यायाच्या ठिकाणी या ठिकाणी नो हा पर्याय आहे, यावरती तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचा आहे. आणि या ठिकाणी क्रॉप म्हणून जो पर्याय आहे या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमच्या शेतात कोणतं पीक लावलेलं आहे ते पीक तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्या पिकाचाच पीक विमा या ठिकाणी उतरविल्या जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सोविंग डेट विचारलेली आहे, म्हणजेच पीक लागवडीची दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तुम्ही कोणत्या तारखेला पीक लागवड केलेली आहे ती तारीख या ठिकाणी या खालच्या कॅलेंडरमध्ये तुम्हाला क्लिक करून सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाली सर्वे क्रमांक, खाते क्रमांक असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुमच्या सातबारा उतार्यावरती तुमचा खाते क्रमांक जो असतो तो खाते क्रमांक या रकान्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर पुढे या ठिकाणी खसारा आणि प्लॉट नंबर विचारलेला आहे. खसारा ऑब्लिक प्लॉट नंबर म्हणजेच तुमच्या शेतीचा गट क्रमांक होय. सातबाऱ्यावरती वरच्या बाजूला डाव्या साईडला तुम्हाला तुमचा प्लॉट नंबर म्हणजेच गट क्रमांक त्या ठिकाणी दिसून येईल, तो गट क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. खाते क्रमांक आणि गट क्रमांक टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय म्हणून बटन आहे, या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही तुमची खात्री करायची आहे की तुमचं स्वतःचं नाव या ठिकाणी आलेलं आहे आणि तुमचा सर्वे नंबर आणि खाते क्रमांक सुद्धा या ठिकाणी योग्य आलेला आहे. अशा प्रकारे जर कधी ही माहिती योग्य असेल तर या ठिकाणी हा जो छोटासा राऊंड दिलेला आहे या राऊंडवरती तुम्हाला टिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो लगेचच अशा प्रकारे तुमच्यासमोर माहिती आलेली तुम्हाला दिसून येईल. तुमच्या नावावर एकूण किती क्षेत्र आहे ते क्षेत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी जमिनीचं दिसून येईल. तर या ठिकाणी खाली सबमिट म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ऑटोमॅटिक या ठिकाणी इन्शुअर्ड एरियामध्ये तुमचं संपूर्ण क्षेत्र या ठिकाणी आलेलं तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. मित्रांनो तुमचं लागवड क्षेत्र कमी असेल तर तुम्ही तुमचं या ठिकाणी क्षेत्र कमी सुद्धा करू शकता. या ठिकाणी क्षेत्र तुम्हाला हेक्टर आणि आरमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. संपूर्ण क्षेत्र लागवड असेल तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण क्षेत्र जसेच्या तसं या ठिकाणी तुम्हाला राहू द्यायचं आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी ॲड बटन दिलेलं आहे, या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमचं एक पीक या ठिकाणी तुमचं ॲड झालेलं तुम्हाला दिसून येईल. तुमच्या केसमध्ये जर कधी एका पिकाच्या ऐवजी तुम्ही अनेक पिकं लावलेले असेल तर अशा वेळी तुम्ही वरच्या बाजूला ज्या ठिकाणी पीक निवडलेलं होतं त्या ठिकाणी तुम्हाला पीक निवडायचं आहे आणि खाली या ठिकाणी इन्शुअर्ड एरिया जो दिलेला होता त्या ठिकाणी ते पीक किती क्षेत्रामध्ये लावलेलं आहे तितकंच क्षेत्र या ठिकाणी निवडून ॲड बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत एकदा वरती दुसरं पीक तुम्ही जे लावलेलं होतं ते पीक वरती सिलेक्ट करून खाली या ठिकाणी सर्वे नंबर खाते क्रमांक निवडून व्हेरीफाय करून या ठिकाणी ते पीक किती क्षेत्रामध्ये लावलेलं आहे तितकं क्षेत्र या रकान्यात टाकून तुम्हाला परत ॲड या बटनवरती क्लिक करायचं आहे. दुसरं पीकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पहिल्या पिकाच्या खाली या ठिकाणी अशा प्रकारे ॲड झालेलं तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरच्या बाजूला या पेजला स्क्रोल करायचं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करणे. तर मित्रांनो डॉक्युमेंट अपलोड करण्याकरिता आपल्याला काही कोऱ्या फॉर्मॅटची सुद्धा आवश्यकता पडणार आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला कोरा पीक पेरा सुद्धा लागणार आहे. हा पीक पेरा सुद्धा तुम्हाला संपूर्ण भरून स्कॅन करून तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो टेनंट सर्टिफिकेटची सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना आवश्यकता भासू शकते. जे शेतकरी शेतजमीन भाडे तत्वावरती कसण्याकरिता घेतात व त्या शेतजमिनीचा पीक विमा त्यांना उतरवायचा असेल अशा वेळी या ठिकाणी 3 वर्षाकरता शेतजमिनीच्या वहिवाटीचा करारनामा त्यांना या ठिकाणी भरून कागदपत्रामध्ये अपलोड करावा लागतो. त्याचासुद्धा फॉर्मॅट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सामायिक खातेदार संमतीपत्र या ठिकाणी अशा शेतकऱ्यांना लागणार आहे की ज्यांच्या सातबारा उतार्यावरती शेतीचा सामूहिक म्हणून उल्लेख केलेला आहे. इतर जे खातेदार आहे त्यांचे संमतीपत्र या ठिकाणी अशा फॉर्मॅटमध्ये लागणार आहे. तर मित्रांनो हे तीनही फॉर्मॅट मी तुमच्याकरिता उपलब्ध करून दिलेले आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून या ठिकाणी जे फॉर्मॅट मी तुम्हाला दाखविले हे फॉर्मॅट तुम्ही PDF स्वरूपामध्ये कोरे डाउनलोड करू शकता.
तर मित्रांनो, तुमच्या केसमध्ये तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहे ते तुम्ही भरून या ठिकाणी स्कॅन करून ठेवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायचे आहे. मी आधी तुम्हाला जी कोरी कागदपत्रे दाखवलेली होती त्याची प्रिंट काढून त्यातली काही कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. जसे की या ठिकाणी बँकेचं पासबुक तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचं आहे. या ठिकाणी तुमचा लँड रेकॉर्ड म्हणजेच जमिनीचा 8 अ उतारा म्हणजेच एकूण जमिनीचा दाखला आणि 7/12 उतारा तुम्हाला या ठिकाणी कंबाईन करून अपलोड करायचा आहे. सोविंग सर्टिफिकेट म्हणजेच पीक पेरा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. कोरा पीक पेरा मी तुम्हाला जो दाखवला होता त्याची प्रिंट काढायची आहे, ती भरायची आहे, ती स्कॅन करून या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी टेनंट सर्टिफिकेट म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी करार पद्धतीने शेती करण्याकरिता घेतलेली आहे अशा शेतकऱ्यांना टेनंट सर्टिफिकेटचा जो कोरा फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवला होता तो फॉर्मॅट भरून या ठिकाणी तो तुम्हाला अपलोड करायचा आहे. अपलोड करण्याकरिता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर अपलोड करण्याकरिता डॉक्युमेंट सिलेक्ट करण्याचा पर्याय तुम्हाला दिसून येईल. अशा प्रकारे संबंधित डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे आणि ओपनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अपलोड हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे सक्सेस येईल. अशा प्रकारे पुढील डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो खाली नेक्स्ट हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही भरलेला संपूर्ण अर्ज परत एकदा सर्व माहिती बरोबर आहे का हे चेक करण्याकरिता या ठिकाणी ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. या पेजला तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे. मित्रांनो, या माहितीमध्ये काही चुकी असेल तर या ठिकाणी go back to edit form या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही ती माहिती दुरुस्त करू शकता. माहिती योग्य असेल तर सबमिट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पीक विमा भरण्याकरिता 1 रुपया जो लागणार आहे हा 1 रुपया भरण्याकरिता ऑनलाईन पेमेंटचे पर्याय तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन झालेले दिसून येईल. तुम्ही या ठिकाणी नेट बँकिंग असेल, क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल किंवा QR code scan करून किंवा UPI मार्फत तुम्ही 1 रुपया या ठिकाणी तुम्ही भरू शकता. या ठिकाणी मी QR code हा पर्याय निवडतो आणि फोनपेच्या माध्यमातून मी तो QR code scan करून 1 रुपया इतकं पेमेंट मी या ठिकाणी करतो. QR कोडवरती सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी भीम UPI या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि खाली या ठिकाणी भीम UPI हा पर्याय निवडायचा आहे आणि खाली मेक पेमेंट फॉर 1 रुपी हा जो पर्याय आहे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे QR code payment करण्याकरिता तुमच्यासमोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. हा QR code तुम्ही फोनपेच्या माध्यमातून, भीम UPIच्या माध्यमातून किंवा गुगल पे किंवा पेटीएम याच्या माध्यमातून स्कॅन करून तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे 1 रुपया हे जे पीक विमा अर्ज भरण्याकरिताचे शुल्क आहे ते तुम्ही भरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज तुम्हाला पाहायचा असेल तर या ठिकाणी ॲप्लिकेशन म्हणून जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी इयर पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला 2024 निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सीझन पर्याय दिलेला आहे, या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला खरीप हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर तुम्ही जो पीक विमा अर्ज भरलेला आहे त्या पीक विमा अर्जाची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी जो पॉलिसी क्रमांक आहे हा तुम्हाला जपून ठेवायचा आहे. तसेच ॲप्लिकेशन नंबर म्हणून जो खाली दिलेला आहे हा सुद्धा तुम्हाला जपून ठेवायचा आहे. पुढे क्लेम करण्याकरिता तुम्हाला या दोन गोष्टीची आवश्यकता पडणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा या ठिकाणी काढून ठेवू शकता आणि तो तुम्हाला सांभाळून सेव्ह करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे खरीप हंगाम 2024 करिता ऑनलाईन अर्ज फक्त 1 रुपयामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अशा प्रकारे भरू शकता.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसंच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.